उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी महिला आघाडीच्या वतीने श्री सिद्धेश्वर मंदिर तसेच शाह जहूरवली दर्गा इथं प्रार्थना करण्यात आली.
राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त जनविश्वास सप्ताहांतर्गत महिला आघाडीच्या वतीनं उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार सुनील तटकरे यांच्या दीर्घायुष्यासाठी गुरुपौर्णिमेच्या मंगलदिनी सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्ध रामेश्वर यांची महाआरती रुद्राभिषेक करून संकल्प सोडण्यात आला. अजितदादा आणि तटकरे यांना निरोगी असं उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभावं अशी प्रार्थना करण्यात आली. शहर महिला विभागाच्या अध्यक्षा संगीता जोगदनकर, कार्याध्यक्षा चित्रा कदम यांच्या वतीनं ही महापूजा आयोजित करण्यात आली होती. तसंच सोलापुरातील शहाजहूर दर्गा इथं अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश कार्याध्यक्ष वसीम बुरहान यांच्या हस्ते चादर अर्पण करून प्रार्थना करण्यात आली. याचं आयोजन अल्पसंख्याक अध्यक्ष आमिर शेख यांनी केलेलं होतं. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, अल्पसंख्याक प्रदेश कार्याध्यक्ष वसीम बुरहान, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, ज्येष्ठ नेते आनंद मुस्तारे, राजेश देशमुख यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.